ज्यावेळेस मी गोदापट्ट्यात काम करत होतो त्यावेळेस मी लोकांना सांगायचो आणि ज्यावेळेस गोदापट्ट्याच्या बाहेर निघालो त्यावेळेसही जिल्ह्या जिल्ह्यातल्या मराठ्यांना मी हे सांगितलंय. ज्या ज्या वेळेस सभा सुरुवातीच्या झाल्या राज्यभरात आंदोलन आंतरवालीचं सुरू झाल्याच्या नंतर त्याही वेळेस मी ह्या गोष्टी सांगितलेल्या आता सरकारला आणि समाजाला पण की त्र्याऐंशी क्रमांकाला maratha आणि कुणबी एकच आहे आणि obc यादीत त्र्याऐंशी क्रमांकाला maratha हा घेतलेला आहे.
आजूबाजूला रेल्वे फक्त कुठून आणली, बाकी काय नाही.
हे सदुसष्टचा विषय मी वेळोवेळी पत्रकार परिषदेमध्ये सुद्धा सांगितलेला आहे, सरकारला सुद्धा सांगितलं.
मी राहिलो असतो तर मी पण आणली असती.
एकोणीसशे सदुसष्टला ज्यावेळेस आरक्षण दिलं त्यावेळेस maratha तिथं होता आणि त्या त्र्याऐंशी क्रमांकाला maratha आणि कुणबी एकच हे सांगितलेलं आहे. त्याचाच आधार घेऊन दोन हजार चारला maratha आणि कुणबी एकच एक कायदा पारित केलेला आहे.
वीस फूटची वायर गेली.
मग जर एकोणीसशे सदुसष्टचं दिलेलं आरक्षण अस्तित्वात आहे
फक्त पावसाचं काम चालू आहे. आता पण महिन्याच्या घरी घेऊन आले.
आतापर्यंत, तर त्याच्यात कुणबी म्हणून मराठ्यांची नोंद आहे.
तर ती वायर मी खालीच टाकून ठेवली.
याचाच अर्थ maratha आणि कुणबी एकच.
पाऊस येत होता. पाऊस कुठं जाणार आहे ते रिपोर्टर
आता याला जोडून जर सरकारचं म्हणणं असं असलं की कुणबी
छटका होता, छत्री कुठे उभं राहणार.
त्या त्र्याऐंशी क्रमांकाला आहे, ज्या एकोणीसशे सदुसष्टला एकशे ऐंशी जाती घातल्या,
कदाचित माणूस तरी वायर मी टाकून ठेवलेली असती.
मी पुन्हा जुनी आठवण समाजालाही करून देतोय आणि सरकारला सुद्धा करून देतोय.
कलरचं सांगितलं छत्री
एकशे ऐंशी ऐंशी जाती ज्या घातल्या त्यात कुणबी आहे.
वायर
सरकारचं जर असं म्हणणं असेल कुणबी हा वेगळा आहे आणि maratha हा वेगळा आहे म्हणून आम्हाला तुम्हाला देता येत नाही, तर माझा एक असा प्रश्न आहे की ज्या प्रमुख जाती घातल्या त्यानंतर आधी प्रमुख जाती घातल्या त्यानंतर ज्या जाती घातल्या म्हणजे चौऱ्याण्णवला त्यावेळेस जवळपास तीनशे साडेतीनशे जाती झाल्या.
पूर्ण पहिलेच पाऊस एवढा व्हायला पाहिजे. एवढं शिल्लक
हे मी प्रत्येक विचारायचो की ह्या जाती झाल्या कुठून, ह्या घेतल्या कशा, तर त्यांचं उत्तर असं होतं, गिरीश महाजन साहेबांचं मला उत्तर होतं सुरुवातीला ज्यावेळेस ते आंतरवालीला आले त्यावेळेस त्यांना मी प्रश्न विचारला होता, maratha आणि कुणबी एकच आहे, त्र्याऐंशी क्रमांकाला जर maratha जाते तर मराठ्यांना का घेतलं नाही?
त्यामुळे नवीन तयार
तर त्यांचं उत्तर असं होतं की maratha वेगळा आहे आणि कुणबी वेगळा आहे, ते करता येत नाही. तर मग मी त्यांना सांगितलं होतं की जर उदाहरणार्थ एक माळी समाज आहे किंवा एक मुस्लिम समाज आहे किंवा एखादा एक्स वाय झेड धरून चला कोणीची जात आहे, आपण उदाहरण म्हणून देतोय, ती तर एकटीच आहे. मग तुम्ही माळी असताना उदाहरणार्थ तर मग तुम्ही बाकीच्या पोट जाती माळ्यांच्या कसं काय घेतल्या, बाकीच्या जाती कशा घेतल्या असं मी त्यांना विचारलं होतं. तर त्यांनी सांगितलं ती त्यांची उपजात आहे, ती त्यांची पोट जात, असं त्यांचं उत्तर होतं. म्हणून त्यांच्या आठ दहा अकरा असणाऱ्या जाती एका जातीवरच पोट जाती म्हणून घेतल्या. मधी शब्द आहे मराठ्यांच्या आणि कुणबीच्या तत्सम असा शब्द आहे. मग मी त्यांना असा प्रश्न विचारला होता की जर ती त्यांची पोटजात होऊ शकते तर कुणबी याची पोटजात maratha होऊ शकत नाही का?
कार्यक्रमामध्ये लावलेली
किंवा मराठ्यांची पोटजात कुणबी होऊ शकत नाही का?
दोनच सिग्नल येतात.
व्यवसाय तर दोघांचे सारखेच आहेत.
एकच ठिकाणी माझ्या टी व्ही
जर यांचा व्यवसाय सारखा आहे म्हणून त्यांना पोटजात म्हणून उपजात म्हणून जर घेतली असली तुम्ही पोटजात म्हणून, कारण तत्सम शब्दाचा अर्थ असा होतो
लावलेलं आहे सगळं पेपर मागं.
तसा, तोच नाही.
घेतलं तुम्ही?
मी इतकं फोडून सांगितलं होतं, त्यावरच्या रेकॉर्डिंग सुद्धा आता बाहेर आम्ही सुद्धा काढणार आहेत आणि चॅनलच्या बांधावाकडे सुद्धा येत्या. मी त्यांना सांगितलं होतं तत्समचा अर्थ तसा होतोय. उदाहरणार्थ मी आहे आणि माझ्यासारखा चेहरा समोरच्याचा पण आहे, तर तो तोच नाही होऊ शकत.
मला दहा मिनिटं
माणसं म्हणू शकत नाही हा हा तो तोच आहे.
खाली
लोक म्हणू शकतात हा तो तसाच आहे.
स्टेजच्या मागे
तत्समचा अर्थ तसा होतो, तोच नाही होत. तर मग कुणबी
टी व्ही
मध्ये तत्सम maratha आहे तर त्याचा अर्थ होतो तसा.
एक मिनिट.
याचा अर्थ कुणबी सारखा तसा तो दिसतोय, म्हणजे कुणबी हा शेती करतोय तर तसाच हा maratha दिसतोय. असंच म्हणून तुम्ही बाकीच्यांच्या सुद्धा घेतलेल्या एकशे ऐंशी जातीच्या पोट जाती घेतल्या की त्या तशा दिसतात, तत्सम जात शब्दामध्ये म्हणून तशा दिसतात. मग त्यांच्या जर तशा दिसतात, उदाहरणार्थ माळी आहे, दुसरा फुलमाळी आहे, बेलमाळी आहे, अनेक अनेक त्यांच्यामध्ये प्रकार आहेत, तेली आहे, अनेक अनेक त्यांच्यामध्ये प्रकार आहेत भर भरपूर जातीचे. मग तो तसा दिसतोय म्हणून त्याची पोट जात घेतली. उदाहरणार्थ तो शेती करतोय म्हणून लांबून तो बी तसा दिसतोय शेती करणारा, तो बेल विकणारा दिसतोय तर तो फुल विकणारा दिसतोय, म्हणजे तसा तो दिसतोय, तसा तसा मराठाही दिसतोय ना. मग म्हणजे त्यांच्याकडे शेती आहे कुणबीकडे मराठवाड्यातल्या, आणि आमच्याकडे काय समुद्र काय का वाटी आणतो की इकडं. मग ते गप बसले, मग ते गप बसले. त्यांचा मग शब्द होता असं करायचं असं आधार लागतो, नोंदी लागतील आणि मग कायदा पारित करावा लागणार. मग जर त्र्याऐंशी क्रमांकाला maratha जाती ती बी एकोणीसशे सदुसष्टला दिलेल्या आरक्षणात, त्याच्यानंतर चौऱ्याण्णवला ह्या सोळा टक्के आरक्षण वाढून बाकीच्या जाती घातल्या पोट जाती म्हणून, तर maratha का घातली नाही? हे दोन मुद्दे अत्यंत आता महत्वाचे आहेत आमच्यासाठी. जर maratha शासकीय नोंदीवरती कुणबी म्हणून असेल तर maratha आणि कुणबी एकचे सिद्ध करणारे पुरावे आम्ही द्यायला तयार आहेत. नसता तुम्ही तरी आम्हाला सांगा येऊन सरकारनं की maratha आणि कुणबी एक नाही. इथं मागेही सांगितलं होतं मी, हे शब्द मी मुद्दाम आठवणीत आणून देतोय. काहींचं म्हणणं आहे आम्हाला maratha म्हणून राहायचं, आम्हाला कुणबी व्हायचं नाही. इथं काय जोर जबरदस्ती नाही, ज्याला घ्यायचं त्यांनी घ्या, ज्याला घ्यायचं ते घेऊ नका. सरकारनं त्र्याऐंशी क्रमांकाला maratha नावानं एकशे ऐंशी जातीमध्ये कुणबी आहे, तर महाराष्ट्रातला तत्सम शब्द तिथं वापरलेला आहे, म्हणून maratha आणि कुणबी एकच आहे. सगळ्या मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देणं आवश्यक आहे, कारण मराठ्यांच्या तिथं सरकारी नोंदी आहे. आणि जर तुम्हाला असं करायचं नसलं, तुम्हाला कुणबी कुणबीच धरायचा असला आणि मराठ्यां कुणबीची पोटजात maratha होत नाही किंवा मराठ्यांची जात कुणबी होत नाही पोटजात, असं जर तुम्हाला म्हणायचं असलं तर एकशे ऐंशी जातीच्या नंतर ज्या जाती लावल्या त्या सगळ्याची सगळ्या काढा. चौऱ्याण्णवला दिलेलं आरक्षण सगळं रद्द करा, त्याची शोधपत्रिका काढा, हे दिलंय कशाच्या आधारावर आणि काय म्हणून दिलंय हे मराठ्यांना कळणं तेरा जुलैच्या आत गरजेचं आहे. हे दिलंय कसं? एकशे ऐंशी जाती जर त्र्याऐंशी क्रमांकाला आहेत ओबीसीच्या यादीच्या, एकोणीसशे सदुसष्टला आरक्षण दिलं त्यावेळेस तिथं कुणबी आहे, बाकीच्या जाती आहेत, त्याच्यात मेन मेन जाती आहेत आणि मेन मेन जातीच्या उपजाती पोट जाती ह्या त्यानंतर घेतल्या, साडेतीनशे चारशे काय घ्यायच्या तेवढ्या पोट जाती म्हणून घेतल्या असत्या तर maratha सुद्धा घ्या, जर घ्यायच्या नसल्या तर त्या कशा घेतल्या याचं उत्तर आम्हाला द्या. काय त्यांचा व्यवसाय म्हणून घेतलंय? बागवान घेतलाय उदाहरणार्थ, तर बागवानाचा व्यवसाय शेती आहे म्हणून घेतलाय, तर बाकीच्या मुस्लिमांच्या शेती दाखवतो आम्ही तुम्हाला. maratha जर माळ्यांना तुम्ही व्यवसायाच्या आधारावर आरक्षण दिलं असलं, त्यांचा अमुक अमुक व्यवसाय म्हणून घेतलं तर आम्ही तुम्हाला व्यवसाय दाखवतो आमची. ते जर बागायती शेती करतायत माळी म्हणून त्यांना दिले, आम्ही शेतकरी मराठ्यात दाखवतो. आम्हाला उत्तर द्या आता, उत्तर. ते तसले गोड बोलू नका आता, त्यांचे लाड खूप पुरवले तुम्ही आता, आमचा त्यांना विरोध नाही, तो एकटा सोडला तर बाकीच्याला विरोध नाही. तुम्ही आता उत्तर द्या. काय देणं उत्तर पाहिजे ना तुम्हाला? संविधानानं पाहिजे ना तुम्हाला? तर आता आम्हाला याची उत्तर द्या, तुम्ही त्यांना घेतलं कसं? याच्याबरोबर आमचा तिसरा मुद्दा आहे, हे दोन सांगितले. सरकारी नोंदी ह्या मुसलमानाच्या सुद्धा निघाल्या. जर त्यांच्या मुसलमानाच्या कुणबी म्हणून नोंदी निघाल्या, लिंगायत समाजाच्या निघाल्यात, मारवाडी समाजाच्या निघाल्या, ब्राह्मण समाजाच्या निघाल्या, आणखीन लोहार समाजाच्या निघाल्या, जर यांच्या नोंदी सरकारी निघाल्यात, हे शेतकरी कुणबी आहेत म्हणून, तर मुस्लिमांना सुद्धा ओबीसीतूनच आरक्षण दिलं पाहिजे, त्यांच्यावर सुद्धा अन्याय नाही झाला पाहिजे. जे कायद्याने बोलायचं ना तुम्हाला आता, तर आता कायद्याने बोला. त्याच्यात पाचशा पटेलांचं नाव सांगतो, त्यांची कुणबी म्हणून नोंद निघाली, एकच नाव सांगतो. जर मुस्लिमांची कुणबी सरकारी नोंद म्हणून निघाली असली तर सगळ्या मुस्लिमांना या राज्यातल्या तुम्ही कुणबी म्हणून ओबीसीत आरक्षण दिलं पाहिजे, तुम्ही कसे देत नाही तेच बघतो मी आता.
तुम्हाला कायदे चालायचंय ना. जर बाकीच्यांच्या नोंदी निघायला लागल्या आणि यांना दिलं ना सदुसष्टच्या नंतर यांची एकाची नोंद नाही उकडच, तुम्ही यांना कशाच्या आधारावरचं सोळा टक्के आरक्षण दिलं? आमच्या पाठीत खंजीर खुपसून आमचं वाटोळं करून तुम्ही दिलं कसं? परत हेच म्हणतात आमच्या आरक्षणाला धक्का लावता. ही भूमिका आम्हाला पसंत नाही. इतक्या दिवस आम्ही भाऊ म्हणून वागलो, तुम्ही प्रत्येक वेळेस आमच्या ताटात औषधच घालायचं काम केलं प्रत्येक वेळेस, तरी आम्ही सोडूनच देत राहिलो. तुम्ही कशाचा आधार नसताना आरक्षण घेतलं? आम्हाला आधार आहे ना सरकारी नोंदीचा, कायद्याचा आधार आहे. मुस्लिमांना आहे, मारवाड्याला आहे, ब्राह्मणांना आहे, ज्याला घ्यायचे मी नाव घेतो याच्यातले ते घेते, नाही तर नका घ्यायना, पण त्यांच्या कुणबी म्हणून निघाल्या, त्यांना देणं आवश्यक आहे. तुम्ही कशा देत नाहीत? लोहार समाजाचे निघाले, काही कुंभार समाजाचे निघाले, का देत नाहीत तुम्ही? त्यांच्यावर का अन्याय करताय? ओबीसीत त्यांना का आरक्षण देत नाहीत तुम्ही? काय कारण आहे तुमचं न देण्याचं? यांना सुद्धा आता मिळालं पाहिजे, त्यांच्यावर बी अन्याय होता कामा. आता हे सगळंच लफडं सगळं सुरू. आता बेकायदेशीर बोगस आरक्षण दिलं, कोणालाच नोंदी नसताना, ते तुम्ही कायदेशीर मानायला लागला, नाही तर पुरंच रद्द करून टाका घटनेनं दिलेलं सोडून. ओरिजिनल महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले, त्याच्यानंतर दिलेलं जे आरक्षण आहे कायद्यानं, आम्हाला एकट्याला बाजूला सारून सोळा टक्के कशाचा आधार न घेता दिलेलं, पोटजाती उपजाती म्हणून दिलं, आणि मराठ्यांचा कुणबीचा असून सुद्धा आत्ता आम्ही विदर्भातले खानदेशचे कुणबी एक आहेत. आत्ता तुम्हाला विधानसभेला दिसतो ना माहित का नाही, कारण कुणबी मराठी एकच आहे. तुम्हाला पुढचा बी काचका सांगतो. मग आम्हाला का कुणबी मराठी एक म्हणून देऊ, उप पोटजात म्हणून देऊ शकत नाही तुम्ही? बाकीच्या जसं दिले, आम्हाला आता निकषच सांगा, यांना आरक्षण देण्याचे निकष काय? नसता ते वरचं सोळा टक्के सगळं उडकून टाका, उडून टाका, नसता आम्हाला याच्या विरोधात रस्त्यावर उतरावं लागणार.